पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाने तसेच पूर्व प्रादेशिक विभाग एडी सीन सी पी कल्याण पोलीस उपायुक्त कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली काल रात्री अकरा ते एक या दरम्यान कोमिंग ऑपरेशन कल्याण शहरात राबवण्यात आले या दरम्यान एकूण सत्तेचाळीस पोलीस अधिकारी व दोनशे आठ पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेतला कारवाईमध्ये आर्म्स आर्म्सार तीन कारवाया अवैध धंद्यावर नऊ कारवाया दारू विक्री दारूबंदी याबाबत नऊ कारवाया तंबाखूजन्य पदार्थांबाबत सव्वीस कारवाया प्रतिबंधक कारवाया अंमली पदार्थ सेवन बद्दल सात कारवाया असे एकूण पंचवीस गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्याचप्रमाणे पोलिस ठाणे हात देतील गुंड हिस्टेशिटार हद्दपा रेशम यांना ऑल आऊट दरम्यान चेक करण्यात आले एकूण दोनशे शहात्तर वाहनं तपासण्यात ता आली त्यापैकी सहासष्ट वाहनांवर कारवाई करण्यात येऊन अठ्याहत्तर हजार सातशे रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे मागे जे प्रकारे बांगलादेशी पकडण्याचे वेगवेगळे मोहीम राबवण्यात आली होती तशी काही कारवाई वगैरे होते का त्याप्रमाणे पण कारवाई चालू आहे देशविघातक जे काही कृत्य करणारे असतील अशा संशयितांवर पण कारवाई करणे चालू आहे Thank you.